आज आपण शाळेच्या डब्यासाठी कमी वेळेत कमी साहित्यात मुलांना आवडेल असा बटाटा पुलाव बनवतोय. बटाटा पुलाव बनवण्यासाठी एक वाटी तांदूळ स्वच्छ धुवून घेतला आहे. हा पुलाव बनवताना तांदूळ भिजत ठेवण्याची गरज नाही. आता लगेच आपण भात बनवायला घेऊ. हा भात आपण कुकरमध्ये बनवणार आहोत. त्यासाठी मी गॅसवर कुकर गरम करायला ठेवला आहे आणि त्यामध्ये 2 चमचे तूप घातलं आहे. तूप गरम झाल्यावर त्यामध्ये मोहरी, जिरं आणि कढीपत्ता याची फोडणी करायची आणि त्यामध्ये अर्धा वाटी बारीक चिरलेला कांदा घालायचा. कांदा 1 ते 1.5 मिनिटांसाठी मऊ होईपर्यंत परतून घ्यायचा. इथे तुम्ही बारीक चिरलेल्या कांद्याऐवजी लांब पातळ चिरलेला कांदाही वापरू शकता. कांदा मध्यम गॅसवरच भाजायचा आहे आणि जास्त लालसर होईपर्यंत भाजायची गरज नाही. कांदा मऊ झाल्यावर त्यामध्ये 1 चमचा आलं लसूण पेस्ट घालायची आणि पुन्हा सगळं 1 ते 1.5 मिनिटांसाठी परतून घ्यायचं. आलं लसूण पेस्ट खलबत्त्यामध्ये जाडसर कुटून घेतली आहे. आता इथे एक बटाटा त्याचे साल काढून मोठ्या आकाराच्या फोडी करून घालायचा. बटाट्यासोबतच बाकीचे मसालेही घालायचे. मसाल्यामध्ये अर्धा छोटा चमचा हळद, 1 छोटा चमचा धना पावडर, 1 छोटा चमचा जिरा पावडर, 1 छोटा चमचा बिर्याणी मसाला, अर्धा छोटा चमचा मिरची पावडर आणि कोथिंबीर घालायची. मी इथे बिर्याणी मसाला वापरला आहे, त्याच्याऐवजी तुम्ही गरम मसाला किंवा पावभाजी मसालासुद्धा घातला तरी चालेल. आता हे बटाटा आणि मसाले सर्व एकत्र व्यवस्थित एकजीव करून 1 ते 2 मिनिटांसाठी परतून घ्यायचं. बटाट्याला व्यवस्थित मसाले लागले आहेत. आता त्यामध्ये तांदूळ घालू. आता कुकरमध्ये तांदूळ घालायचे, त्यावर चवीनुसार मीठ घालायचं आणि पाव चमचा बिर्याणी मसाला घालायचा. तुम्हाला जर पुलाव जास्त मसालेदार करायचा असेल तरच तांदळावर थोडा बिर्याणी मसाले घाला, नाहीतर आपण जो सुरुवातीला मसाला घातला आहे तेवढा मसाला पुरेसा होतो. आता पुन्हा 1.5 ते 2 मिनिटांसाठी मंद गॅसवर तांदूळ परतून घ्यायचे, त्यामुळे सगळे मसाले तांदूळाला व्यवस्थित लागतील. आपण इथे तांदूळ भिजत ठेवला नव्हता, त्यामुळे 1 वाटी तांदळासाठी तांदळाच्या दुप्पट म्हणजे 2 वाटी पाणी घालायचं. आता त्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि सर्व एकत्र व्यवस्थित हलवून घ्यायचं. कुकरला झाकण लावून घ्यायचं आणि मध्यम गॅसवर 1 सिटी काढायची.
गॅस मध्यमच ठेवायचा, वाढवायचा नाही. एका शिटीमध्ये भात अगदी व्यवस्थित शिजतो, पण कुकर उघडायची घाई करायची नाही. कुकर पूर्णपणे थंड होऊ द्यायचा. कुकरचा गॅस बंद करून 6 ते 7 मिनिटं झाली आहेत. आता कुकर उघडून पाहू. एकदम मोकळा मोकळा असा मसालेदार भात तयार आहे. मी भात बनवण्यासाठी कोलम तांदूळ वापरला आहे. हा भात बनवण्यासाठी 20 मिनटं लागली. 15 मिनटं भात बनवण्यासाठी आणि 5 मिनटं कुकर थंड होण्यासाठी. यामध्ये महत्त्वाच्या गोष्टी म्हणजे तांदूळ मसाल्यामध्ये व्यवस्थित परतून घ्यायचा आणि पाण्याचं योग्य प्रमाण ठेवायचं. पाणी गरमच घालायचं, म्हणजे आपला भात मोकळा आणि सुटसुटीत होतो. थंड झाल्यानंतरही तो छान लागतो. बटाट्याच्या फोडी एकदम बारीक करायच्या नाहीत, त्या थोड्या मोठ्या आकाराच्याच ठेवायच्या, म्हणजे त्या योग्य प्रमाणात शिजल्या जातात. असा हा कमी वेळेत होणारा मसाला पुलाव एकदा नक्की बनवून पहा, तुमच्या मुलांना खूप आवडेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.